हॅलो my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRK vlogs. Daily vlog येतात माझ्या चॅनलवरती. तुम्हाला बघायला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ऑल ऑप्शनची घंटी दाबा. कमेंट जरूर करा. छान छान असे ब्लॉग येतच असतात माझ्या चॅनलवरती. आणखी शिलाई ब्लॉग, ट्रॅव्हल ब्लॉग आणि रेसिपी, छोट्या छोट्या टिप्स ट्रिक्स सांगतच असते मी. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट जरूर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलचं नाव सांगितले ना मी, जसं की Anmol ansh JRK vlogs Latur. Comment करा. बघा, रेसिपी आज मी छोटीशी दाखवली आहे एंडला. आणखीन सकाळची मॉर्निंगची रुटीन थोडीफार. आणि मी काल भाजीपाला, सॉरी, राशन वगैरे grocery भरलेली आहे, ते पण दाखवलेली आहे, तुमच्यासोबत शेअर केली आहे. मग आणखीन दाखवत आहे मी आता सगळं, बघा पुढे. बघा, मी आले होते आता संध्याकाळी जाऊन आणला होता काय ते जे घरात अर्धा राहिलेला अर्धा संपलेला होता ते. मग बघा, काय राहून गेलं असेल तर माफ करा. तीळ आणलेली आहे आता सणासाठी. नंतर हे आहे बघा मसूर डाळ ना, गुळ लागतो ना आता, खीर वगैरे बनवणार आहे मी रेसिपी. पुन्हा नंतर ही आहे बेसन. मी ह्यावेळेस पॅकेटच आणली, डाळ काय आणली नाही. नंतर धने होते. पुन्हा नंतर बघा, हे सगळे तांदूळ आणलेत महिन्याचे. खारीक आणले होते, लेकरांसाठी लागतात खारीक. पुन्हा ते जिरे, मोहरी, शहाजिरा सगळं हे आणलेलं होतं. जसं की दालचिनी, शहाजिरा, लवंग, तेल, खारी शेंगदाणे, गूळ, साखर, आता powder, shampoo, Dove, Maggi, biscuit, मसूर डाळ, हे सगळंच राशन आणलं होतं. बरं, आता जाऊ द्या, दाखवायचं काय. मी ब्लॉग ह्याच्यामध्ये दाखवले आहे, लाईव्हमध्ये दाखवले होते, ब्लॉगमध्ये काय थोडं दाखवले. बघा, लगेच सकाळची मॉर्निंगची हे व्हिडिओ आहे, ते रात्रीचा होता. त्याच्यानंतर गुड मॉर्निंग सगळ्यांना डबल एकदा. नंतर घेतलं आहे मी भाजी वगैरे बनवायला. आज बनवत आहे मी ही भाजी. कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, शेअर करा चॅनलवर नवीन असाल तर. बघा, घेतली आहेत मी शेंगा वगैरे हे धुवून, वरण्याच्या शेंगाची भाजी बनवत आहे. मसाला वगैरे घेतला आहे कट करून. कोथिंबीर, अद्रक, लसूण बारीक करून घेतलेला आहे पावडर करून, टमाटर पण. पुन्हा नंतर शेंगदाण्याचं पावडर पण करून घेतलेलं आहे. लगेच फोडणी टाकून घेतली. गडबड असते सकाळी लवकर, लेकराला डब्याचं उरकून द्यायचं असतं, यासाठी म्हणलं फटाफट करून द्यावा म्हणलं. लगेच मेथीची भाजी पण केली आणि ती पण केली. मेथीची भाजी डब्यासाठी आणि ही घरी खायला. मग त्याच वाटणामधलं मी थोडंफार काढून ठेवले होते, तेच टाकलं. बघा, कशी वाटली आजची रेसिपी. खूपच फास्ट टाकली आहे, खूप मोठा व्हिडिओ होत होता, त्याच्यासाठी म्हणलं चला स्किप करूनच टाकलं थोडाफार. बघा, मेथीची भाजी साधी सिंपल एकदम छान अशी बनवली आहे. फोडणी टाकली तेलामध्ये, जे फोडणीला टाकलं होतं तेच आपण थोडंफार लसूणचं ना अद्रकचं पेस्ट होती, तेच टाकून दिली फोडणी. शिजायला ठेवली, लगेच शिजली ती पण, ते काय 5 ते 10 मिनटात होऊन जाते. मग लगेच चपात्या, लगेच भाजी झालेली होती.
पटापट हे स्किप करून टाकल्यामुळे तुम्हाला जास्त काय मला सांगता येईना झाले, समजून घ्या. चपात्या पण लगेच पीठ मळून ठेवलं होतं. भाज्या शिजूपर्यंत पीठ मळून घेतलं होतं मी, ती नाही दाखवली. चालतंय बघा, अशा प्रकारे माझ्या चपात्या झाल्या होत्या. मग हो का अनमोलचा डबा भरला, मग निघाला तो अनमोल, ह्याने पण निघाले होते, बाय बोलला. मग नंतर काय चपात्या राहिल्या होत्या ती शेअर केली तुमच्यासोबत. आणखीन बघा कसं वाटलं ब्लॉग. ह्यांचं आवरून पटकन दिलं दोघाचं पण, मग गेले ते. मला राहिलेल्या चपात्या आता ब्लॉग करावं. आणि असं ब्लॉग करत करत स्वयंपाक करणं खूपच अवघड होते. बरं बघा, अशा प्रकारे माझ्या चपात्या झाल्या होत्या. खूप छान अशी रेसिपी मी शेअर केलेली आहे. खूप सारी मेहनत असते एका व्हिडिओच्या पाठीमागे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यांना हॅपी ख्रिसमस. ख्रिसमस आहे आज. आज संध्याकाळी मी आज ब्लॉग टाकत आहे, ते आजच आहे ख्रिसमस, तरी तुमच्यासाठी ॲडव्हान्समध्ये हॅपी ख्रिसमस. बघा, झाले आहेत माझ्या चपात्या. रेसिपी कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलवर नवीन असाल तर. आणि असंच छान छान कमेंट वगैरे करत राहा, सपोर्ट असाच राहू द्या तुमचा. चालतंय, मी 7:30, 7 वाजता मी लाईव्ह घेणार आहे. जर कोणाला बोलायचं असेल तर जरूर या लाईव्हवरती. 7:30ला लाईव्ह आहे. पण आज दुपारी घरी होते लेकरं, सुट्टी होती क्रिसमसची, त्यांच्यासाठी थोडीशी शेअर केली रेसिपी आहे पपाया ज्यूस. बघा कसे वाटले आजच्या, कमेंट करा, लाईक करा. बाय, काळजी घ्या.